जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील आणेगावच्या परिसरातील आनंदवाडी डोंगरेमळा नामे शिवारातील सुदाम डोंगरे आणि सकू त्रिंबक आहेर यांच्या घरावर 15 नोव्हेंबर रोजी दरोडा पाडून घरातील नातेवाईकांना मारहाण देखील झाल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी सूचना दिल्या. नंतर पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांनी वेगवेगळी तपास पथके तयार करून दरोडेखोरांच्या तपासकामी रवाना केल्या होत्या. मात्र 24 तासाच्या आतच अक्षय उर्फ उमऱ्या काळे, राहणार सुरेगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर आणि विश्वजित रामेश्वर सानप, राहणार देहू, तालुका हवेली, जिल्हा पुणे, मुळगाव मागलगाव, जिल्हा बीड या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर खाकी वर्दीचा हिसका दाखवल्यानंतर सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे यांच्या आदेशानुसार जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक रागिनी कराळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रशेखर डुंबरे, उमेश भगत, विनोद गायकवाड, लहानू बांगर, विकास गोसावी, भीमा लोंढे, प्रवीण आढारी, अमित माळुंजे, राजेंद्र आमले, महेश काठमोरे यांच्या पथकाने केले असून ह्या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल पवार करत आहेत.